Audio Jungle. Audio Jungle.
गारपिटीचे तात्काळ सर्वेक्षण करा, जालिंदर बुधवत. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. खरीप आधीच हातचा गेलेला असताना रब्बी हंगामातील उत्पादनावर शेतकऱ्यांना मोठ्या आशा होत्या. मात्र सोमवारी झालेल्या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने मायबाप शेतकरी अडचणीत आले आहेत. तथापि झालेल्या नुकसानीचे तात्काळ सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना थेट खात्यात आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात सत्तावीस फेब्रुवारीला शिवसेनेच्या एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी सौ जिजाताई राठोड, अशोक इंगळे, लखन गाडेकर, अशोक गव्हाणे, आशिष बाबा खरात, दीपालीताई वायचोल, वर्षाताई सोनोने, वैशाली यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.